नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. आजची ही केळीची बाग आणि हा केळीचा घड जो आहे तो हनुमंत कृष्णाजी फडतरे, गाव विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा ते यांच्या बागेतले आहे. पण परिस्थिती अशी आहे की जे शेतकरी आहेत हा हनुमंत कृष्णाजी फडतरे त्यांचं काही दिवसापूर्वी त्यांना देवाज्ञा झाली. हे त्यांचे चिरंजीव आणि हे त्यांचे पाहुणे. तर आम्ही ह्या केळी बागेचं व्यवस्थापन काय आहे, कशा पद्धतीचं आहे ते इथं आल्यानंतर ही सगळी परिस्थिती माहीत झाली आणि त्यानंतर त्यांच्या पाहुण्यांचा सन्मान केला आणि त्या 10.5-11 महिन्यातले काय व्यवस्थापन होतं, स्वतः वडील पण तुमचे लय इंटरेस्टेड होते हं?
हो.
म्हणजे तुमची आणि त्यांची काय चर्चा पण झालती, बाबा अजून नाही पुढच्या वर्षी आपण सगळं ही करायची ह्या सगळ्या गोष्टी.
लागवड करायची.
पण काय देवाज्ञा ती काय कोणाच्या हातातला विषय नाही. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये लागवडीपासूनच काढणी आता ह्या हार्वेस्टिंग पर्यंत व्यवस्थापन हे वडील पण बघत होते, त्यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव बघत होते. तर इथलं पूर्ण व्यवस्थापन जे आहे किंवा ही टोटल क्षेत्र आणि तुमचं नाव आणि थोडंसं माहिती सांगा की तुमची.
टोटल क्षेत्र 0.75 एकर आहे. नाव सुशांत हनुमंत फडतरे.
सुशांत हनुमंत फडतरे.
फडतरे, विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर, आणि सगळ्यात आणखीन एक महत्वाचा विषय म्हणजे टोटली सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे आता?
टोटल क्षेत्र 40 एकर आहे माझे.
टोटल?
टोटल.
त्यात कुठली कुठली पिकं आहे ती?
ऊस आहे 11 एकर, आले आहे 6 एकर आणि सोयाबीन आहे.
हा. बर. सोयाबीन. आणि ही ऊसाचं क्षेत्र जे आहे ते किती आहे आपलं?
वाटाणा आहे 4 एकर. केळीचं का?
हा, ही सॉरी केळीचं.
केळीचं 0.75 एकर आहे.
बरं, ह्यामध्ये किती बाय किती अंतरावर किती रोपं बसवली?
6 बाय 5 वरती लागवड केली आहे.
किती रोपं किती बसवली?
1500 रुपये बसले.
1500, म्हणजे हे साधारणतः एकरच धरू आपण.
हा, एकर.
एकरच आहे, पाऊण एकर नाही.
33 गुंठ आहे ना.
हा, आणि ही जी रोपांचं प्लांटेशन केलं आपण ते कुठल्या महिन्यात केलं होतं?
जून एंडिंगला केले.
जून एंडिंगला.
हां.
मग तिथपासूनच साधारणतः आज 10-10.5 महिन्यात पहिला तोडा. आता किती माल कटिंग केला?
आत्ता 200 कॅरेट गेलेत टोटल.
200 कॅरेट मध्ये तरी टनात अंदाजे वजनात एक 3-4 टन माल गेला समजा.
तरी हो, 4 टन गेला शेत.
बरोबर. तर साधारणपणे ही सगळं जी व्यवस्थापन करता तुम्ही ह्या बागे ह्या फक्त क्षेत्रात, तर ह्याच्या आधी ह्या क्षेत्रात काय होतं?
ह्याच्या आधी मेथी होती.
नाही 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 नाही, ही केळीचं पीक लावायच्या आधी दुसरं कुठलं पीक?
त्याच्या आधी ऊस होता.
आधी ऊस होता.
ऊस होता.
ऊस होता.
मग ऊस लागणीवर मोडला का खोड्यावर, काय केलं?
नाही ना, खोड्यावरती मोडला.
कसं रान तयार केलं सांगा, काय काय केलं?
नांगरट केली, नंतर 7 टॉयल्या शेणखत घातले.
हा, म्हणजे शेणखत कुठं घातला? पूर्ण पूर्ण क्षेत्रात घातला, इसकटूनच टाकला आणि परत ना रोटरला
नांगरट पूर्ण पूर्ण क्षेत्राला. हा, पूर्ण क्षेत्राला घातलं. हा, वीस फूट नंतर फनपाळी आणि रोटावेटर मारला आणि नंतर नंतर लागवड केली.
मारलं. आणि मग लागवड, आणि लागवड कशा पद्धतीने, म्हणजे बेडवर केली का सऱ्या पाडल्या होत्या?
नाही नाही, ट्रॅक्टरनं सरी पाडली.
ऊसाला पाडतो तशी किती फुटावर तरी अंदाजे?
हा, 6 फुटावर वाढली.
हा, आणि त्यात रोपांची लागवड केली.
लागवड केली.
साधारणपणे रोपांची लागवड केली तर शेणखत तर सुरुवातीलाच घातला तुम्ही.
सुरुवातीलाच टाकलं होतं, नंतर काय, नंतर बेसल डोस टाकला तेवढंच.
आणि ते आता आंतरपिकं ह्यात काय काय काढली ती जरा सांगा, स्टोरी काय बाबा, कधीपासून कुठली कुठली आणि किती वेळा काढली
आंतरपिके मेथी 3 वेळा काढली मेथी, आणि नंतर हे केलं आपण हो, आंतरपिकच काढलं.
मेथी? म्हणजे 3-4 महिन्याची केळी होस तर आंतरपीक चालूच होते होत होते.
हो.
मग आता मेथीचं जे आहे व्यवस्था, तुम्ही जे काय मेथीचं ह्यात केलं त्यात म्हणजे परवडलं का काय?
परवडलं परवडलं, चांगले पैसे राहिले.
होय, किती वेळा?
70 ते 80 हजार रुपये राहिले टोटल खर्च काढून.
3 वेळा, 3 वेळाच्या मेथी.
3 वेळात. हो.
होय. आणि ती लागवड करताना मेथी बागेचा बी खर्च काढून, मग मेथी जी आहे ती मेथी लावताना कशा पद्धतीने लावली, म्हणजे कुठल्या मधल्या पट्ट्यात लावली ती?
म्हणजे खर्च काढून, बागेचा खर्च काढून, खर्च काढून हा तेवढं. नाही, मधल्या पट्ट्यात फक्त.
मधल्या पट्ट्यात बेड.
आणि त्याला पाणी
पाणी ठिबक ना, ठिबक आणि सोड पाणी पण द्यायचो ना, वाफा तयार केला होता आम्ही.
ठिबक ना, म्हणजे डबल एक्स्ट्रा लॅटरल टाकले. बर. मग केळीची रोपं आणि ती मेथीची लागवड किती दिवसाच्या अंतराने केली, म्हणजे किती फरक होता त्यात?
एक 15-20 दिवसाचा गॅप होता. हा, आणि नंतर 15 दिवसानं मेथी टाकली
आधी केळी लावली आणि परत मेथी आणि परत बी ती मेथी काढून परत अजून त्यातच मेथी केली, तिथंच आहे अशी.
आणि हा त्यातच मेथी केली. हा, आणि नंतर नंतर ताक केला,
तीन वेळा झाले.
3 वेळा मेथी करून परत ताक केला, असं होतं.
लास्ट ताक केला पूर्ण. हा.
आणि रासायनिक खताचे जे डोस आहेत, समजा 1,500 रुपये
रासायनिक खत एकदम कमी आहे.
नाही, पण किती वेळा झाले
एकदाच रासायनिक खत झाले माझं, आणि हा तेवढंच वॉटर सोलेबल बाकी खत आहे पूर्ण ड्रीप मधूनच.
भर लावतानाच खत, बाकी ड्रीप मधून ही खतं सोडले.
हा,
तर आता शेवटच्या ह्याच्यात काय घडावर काय फवारणी वगैरे झाली?
नाही काय केले अजून, नाही तसं.
काहीच नाही. तर थोडंसं तुमचं वडिलांचे ह्याच्यामुळे पण तुम्ही थोडंसं आता ह्या 2-4 महिन्यात थोडंसं हे झालं असं.
हो, तेच करायचे होते, म्हणजे आता राहिलंच. हा,
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक 1,500 रोपांना काय खतं, काय शेणखत, काय इतर काय गोष्टी, शेणखत घरचाच आहे म्हणजे इतर किंवा बाकीच्या काही गोष्टी समजा, किंवा धरा तुम्ही जरी घरचा असला तरी त्याला बी ही पडलेलंच आहे, काय म्हणू आपण त्याला, सांभाळायचं आहे जनावर ही
घरचं शेणखत म्हणजे विकत घेतो. हो.
खर्च आहेच की हो.
सगळ्या गोष्टी.
आहेच.
तर जनरली ह्या 1.5 एकरला खर्च एक अंदाजे जरी लिहून ठेवला नसला तरी डोक्यात असेल तर किती रुपयापर्यंत खर्च झाला असेल ह्या 1,500?
अंदाजे रोपांचा आणि एक 40 एक हजार रुपये झाला असेल जास्त.
मोठ्याने किती?
40,000 रुपये खर्च झाला असेल.
40,000 रुपये पूर्ण बागेला आतापर्यंत.
हा, पूर्ण बागेला. हा.
आणि आता हार्वेस्टिंग सुरू झालं. घड जर बघितले ना तर एक समान घड आहे आणि रास त्या पद्धतीने थोडासा वैयक्तिक ते आता घरगुती हा विषय जो झाला त्यांचा, त्यामुळे थोडासा मूड पण गेला असणार, त्यात काय साहजिकच आहे.
हो.
आता तुम्ही मला वाटतं चांगलं महिनाभर झालं थोडं बागेकडे दुर्लक्षच असेल ह्या शेवटच्या ह्याच्यातच वेन सुरू असतात.
दुर्लक्ष झालं. हा.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एकदम चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन इथं झालेलं आहे. गाव विसापूर, तालुका खटाव आणि जिल्हा आहे सातारा. इथले फडतरे बंधू आणि त्यांची ही केळीची बाग, एकदम चांगलं नियोजन. तर ह्या सगळ्या 1,500 रोपामध्ये काय व्हायरसची रोपं सापडली म्हणजे आपल्याला दुसऱ्याचं नाव घ्यायचं नाही.
नाहीत का?
तुम्ही जसं म्हणला की किती वर्षापासून केळी करताय तुम्ही?
मी 10 ते 15 वर्ष झाले केळी करतो.
केळी करताय, पण व्हायरसचं प्रमाण आता ह्या वर्षी तुम्हाला अजिबात तर हे काय काय म्हणू आपण शूटिंग काढतोय म्हणून नाही, पण इथे येऊन तुम्ही प्रत्यक्ष बी बघू शकता काय क्वालिटीची बाग आहे.
व्हायरसचा याचा अजिबात काही प्रॉब्लेम नाही.
थोडंसं व्यवस्थापनाला पण हे झालेलं आहे, पण त्यातनं सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीची बाग आज हायेस्ट फुगलेला 35 किलोपर्यंतची घड तुम्ही बघितलं परवा दिलेली एक 35-40 किलोपर्यंतची सुद्धा रास इथं बघायला मिळते.
आहेत आहेत.
अशा पद्धतीची ही बाग आहे फडतरे बंधूंची, खटाव तालुक्यातली आणि जिल्हा आहे सातारा. अशाच प्रकारच्या नवीन बागेत पूर्ण.
आणि दुष्काळी भाग आहे आमचा, पूर्ण दुष्काळ.
मग ह्या वर्षी पाण्याची काय व्यवस्था झाली?
पाण्याची कमतरता, पाणीच नव्हतं.
अजिबात नव्हतं, म्हणजे पाणीच नव्हतं. पण त्यातून एक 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 तास चालायच्या विहिरी, तेवढं सोडायचो.
बरं. त्यातनं पण हे जुळलं सगळं.
हा,
तर म्हणजे खटाव म्हणलं तर होय बरोबर आहे. मान सातारा हे काय साताऱ्यातलं
हो,
मान
हे मान
पूर्ण दुष्काळ,
खटाव हे दुसरं.
आणि खटाव हे दोन तर दुष्काळीच तालुके.
दुष्काळी दुष्काळी भागच.
त्यातनं पण एकदम चांगल्या पद्धतीची स्ट्रेंथ, पाणी कमी पडून थोडंसं वैयक्तिक कारणामुळे दुर्लक्ष होऊन सुद्धा एक चांगल्या पद्धतीची बाग मी इथं आलेली.
पाणी वगैरे असतं वेळच्या वेळ तर मग अजून फरक पडला असता.
एक खटावमधल्या शेतकऱ्यांना बघण्यासारखी बाग आहे. ज्या शेतकऱ्यांना बघायची असेल त्यांची युट्यूबवर आहे, फडतरे बंधूंची केळी म्हणून जरी तुम्ही टाकलं तरी तुम्हाला ते बघता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक विषय की ही जी 10-11 महिने गेलं ह्याच्यात निसर्गाकडनं लय मोठी अडचण काय आली?
वारं हे आले होते ना मध्ये, तरी 4-5 वेळा आले होते.
किती वेळा आलं? काय झाडं पडली का त्यात? नुकसान काहीच नाही.
नाहीत काय पडले, काहीच नाहीत पडले.
आता इथं काय अतिशयोक्ती नाही, उभी वजनाला जर बघितलं 30-35 किलोचे घड आहेत, पण थोडंसं झुकलेली, आता वजनामुळे थोडंसं झुकले, पण कुठं झाड पडलं नाही, काय नाही, काय नाही.
झुकलेले आहेत पण ते नाही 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 काय.
म्हणजे एवढं चांगलं. मुळात तर बुंद्यातच ताकद आहे. आज जर बुंदा जरी बघितलं तर जवळजवळ 35-38 इंचापर्यंत बुंदा इथं बघायला मिळतोय. अशा पद्धतीची ही बाग आहे. अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन बागेत नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.